BALE RAILWAY स्थानक येथे हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
मंगळवारी BALE RAILWAY STATION इथं हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी ठीक 6:19 गुलाल टाकून मारुतीरायाची आरती करण्यात आली. त्यानंतर प्रसाद वाटप करण्यात आलं. मोठ्या भक्तिभावानं हनुमान जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं भक्त उपस्थित होते. यासाठी विशेष सहकार्य आप्पासाहेब कस्तुरे, किरण बिराजदार, शिवानंद पाटील, शिव आळगे, अमर कस्तुरे, रोहन बनसोडे यांचं विशेष सहकार्य लाभलं. सचिन पवार, दीपक टोनपे, प्रतीक जाधव, सनतकुमार बसळे, सागर गुरव, शरद शिंदे यांची देखील यावेळी उपस्थिती होती. रेल्वे विभागातर्फे BALE RAILWAY STATIONचे प्रबंधक मनोरंजन मोहंती, उपस्टेशन प्रबंधक शशिरंजन सिन्हा तसंच सर्व पॉइंट्समन उपस्थित होते. इंजिनिअरिंग विभागातील सर्व सदस्यांनी या जन्मोत्सव सोहळ्याला हजेरी लावली. तसंच सिग्नल विभागातील सदस्यही यावेळी उपस्थित होते. लाडवस्तीतील रहिवाशांचं देखील हनुमान जन्मोत्सव सोहळा करण्यासाठी विशेष सहकार्य लाभलं. हा सोहळा पार पाडण्यासाठी हरिभक्त परायण सुभाष महाराज शिंदे, हरिभक्त परायण माऊली महाराज बचुटे यांचं देखील विशेष मार्गदर्शन लाभलं.